हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे संध्याकाळचे ना 6 वाजत आले होते आणि घरातले सगळे झाडझूड आवरली आणि मग बाहेर आले होते. तर हे बघा किती छान म्हणजे झाड आहे ना, आता मला हे झाडं बघायला खूप आवडू राहिले एवढ्यात. तर म्हटलं तुमच्या सगळ्यांना पण दाखवावं. आणि वातावरण बघा 6 वाजले होते, खूप मस्त झालं होतं. सूर्य आहे ना बुडायला आला होता. इथं अंगणवट्टे सगळे झाडून घेतले होते मी. आणि बघ इथे आहे ना सूर्य मावळतीला गेला होता आणि खूप छान वाटत होतं, म्हणून म्हटलं करावं थोडंसं कॅप्चर. त्यानंतर संध्याकाळी मिस्टर बाजारला गेले होते शनिवारच्या, तर भाजीपाला आणला होता. मग तो सगळा लगेच काढून घेतला आणि लगेचच सगळा साफ करून फ्रीजमध्ये ठेवून दिला. म्हणजे होतं असं की ना जास्त पसारा पण होत नाही फ्रीजमध्ये आणि जास्त जास्त एक्स्ट्राची घाण पण राहत नाही. त्यानंतर दाखवले बघा किती घाण निघाली होती, म्हणजे एवढी घाण जी आहे ती फ्रीजमध्ये तशीच ठेवली असती. एखाद्या वेळेस जर घाईघाईमध्ये आपल्याला स्वयंपाक करायचा असला तर बऱ्याचशा वेळा भाजीपाला व्यवस्थित नसल्यावर आहे ना, म्हणजे आता शेपूची भाजी जर करायची असली तर तिला पहिले निवडावं लागलं असतं मला आणि त्यानंतर करावं लागलं असतं, खूप टाईमपास झाला असता. त्यामुळं मग मी आत्ताच 1 तास जे आहे ती लावून सगळं भाजीपाला व्यवस्थित क्लीन करून ठेवते, म्हणजे मग पटकन असा स्वयंपाक आपला पण तयार होऊन जातो आणि जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त पसारा पण होत नाही. फ्रीजमध्ये एकदम सुटसुटीत बसतं सगळं भाजीपाला. तर हे बघा या डब्यांमध्ये ना मी ना वाटाणा सोलून ठेवला होता आणि याच्यामध्ये ना ओला कपडा करून थोडासा कोथिंबीर ठेवली होती. त्याने होतं असं की जास्त दिवस ना हिरवी राहते आणि खराब पण होत नाही जास्त लवकर. आणि इथं श्रेयांश बघा कसा टमाटे काढून खाली फेकत होता. त्याला पहिल्यांदा खायचे होते पण ते थोडेसे जास्त कच्चे असल्यामुळे ना त्याला चावत नव्हते, म्हणून मग तो खाली फेकून द्यायचा. संध्याकाळी मग स्वयंपाकाला घेतलं इथं मी. तर मिस्टर काही घरी नव्हते, मिस्टर जायला होते आज बाहेर. तर मग फक्त मुलांसाठी आणि माझ्यासाठीच करायचा होता स्वयंपाक. तर मग कोरडी मेथीची भाजी करू म्हटलं. तर इथे ना मेथीची भाजी करायला घेतली होती मी. फक्त आहे ना शेंगदाणे मिरच्या तळू मिक्सरला फिरवून घ्यायच्या आणि फोडणी द्यायची मेथीच्या भाजीची. खूप छान अशी कोरडी भाजी तयार होती त्याची. तर मग म्हटलं तीच करू आज. आणि मग पटापट पटापट सगळे कामं आटपून घेतले, कारण आज थोडंसं दुसरं काम करायचं होतं मला. तर इथं ना या ड्रममध्ये पाणी भरून ठेवलं होतं मी, कारण श्रेयांशीला ना आता माठातलं पाणी घेता येतं, त्याच्यामुळं मग तो दिवसभर सारखं म्हणजे नळ चालू करून देतो किंवा मग सारखं पाणीच उपसीत राहतो माठातून. तर त्याच्यामुळे ना मग थोडंसं आता एवढ्यात म्हटलं थोडं एक्स्ट्रा पाणी भरून ठेवत जाऊ आपण, कारण उन्हाळा पण आहे आणि पाणी भरपूर लागतं. आणि मग परत माठ जर खाली झाला तर परत मग पाणी राहत नाही, कारण दिवसाआड पाणी येतं त्याच्यामुळे. तर मग ही डबकी जी आहे ती मी भरून ठेवलेली होती. त्यानंतर इथे ना माझे म्हणजे खुशीने की श्रेया काय माहिती कोणी पाणी ठेवलं होतं, ते माझ्याकडून चुकून धक्का लागला आणि तो ग्लास जे होता तो डायरेक्ट खाली गेला. मग परत ते परत सगळं पुसून घेतलं व्यवस्थित. आणि हे बघा इथे ना जेवणं वगैरे करून घेतले आणि किचन ओटा एकदम क्लीन करून ठेवला. या पातेल्यामध्ये ना आता आमचं हीटर खराब झालं आहे, त्याच्यामुळे मग या पातेल्यामध्ये पाणी भरून ठेवलं, म्हणजे सकाळी उठलं की बटन चालू केलं का पाणी तापून जाईल इतक्यात, म्हणजे मग जास्त. आणि इथे ना इडलीचं फर्मॅट होण्यासाठी ठेवलं आहे मी, तर ते खूप छान फर्मॅट झालं होतं. सकाळी डायरेक्ट आहे ना असं खाली सांडत होतं सकाळी उठल्यावर मी.
तर म्हटलं आता संध्याकाळी जी आहे ती संध्याकाळीच करील इडली, कारण दिवसभर मिस्टरांना भाजी पोळीच पाहिजे राहती त्याच्यामुळे. आणि इथं भांडे काही घासले नव्हते मी, कारण थोडेच होते आणि बहिणीची मुलगी येईल, त्याच्यामुळे त्या खूप आत्रापणा करत होत्या घरात. त्याच्यामुळं म्हटलं यांना घरात सोडून जाणं चुकीचं राहील, त्याच्यामुळं मग म्हटलं घसाल सकाळीच. श्रेयांश झोपला होता, खुशी झोपली होती, आरू झोपली होती, दोघं पण. तर आता म्हटलं थोड्या वेळ TV बघल आणि जे काम करायचं आहे ते पण करून घेईल. आता डायरेक्ट तुमच्यासोबत मी भेटते सकाळी. तर इथे वाजले होते सकाळचे 5:40 झाले होते. आंघोळ वगैरे झाली होती माझी, मी भाजीला फोडणी पण दिली होती. आणि ही साडी जी आहे ती मी आत्ता वापरायला काढली आहे. तर कमेंट करून नक्की सांगा की ही साडी माझ्यावर कशी वाटते किंवा मग आवडली का तुम्हाला. तर आता मग त्या साड्या आहे ना त्या खूप खराब झाल्या होत्या. तर पक्ष्यांचा आवाज किती छान ऐकायला येत होता, त्याच्यामुळेच मी बाहेर गेले होते आणि म्हटलं तुमच्या सगळ्यांनासुद्धा ऐकवावा हा आवाज. आणि त्यानंतर मग घरात आली, भाजी ना शिजतच आली होती, कारण मी ना एवढ्यामध्ये ना लवकरच उठते, म्हणजे 5-5:30पर्यंत उठून आंघोळ करून स्वयंपाकाला सुरुवात करून देते, कारण नंतर आहे ना मग खूप टाईम होऊन जायचा आधी मला. त्याच्यामुळं मग आता एवढ्यात आहे ना मी माझ्या आधीच्या रुटीनवर येण्याचा प्रयत्न करते की जास्तीत जास्त 9, 9:30, 10 वाजेपर्यंत सगळं काम जे आहे ते आटोपलं पाहिजे माझं. त्याच्यामुळे म्हणजे दिवसभर आहे ना खूप असा टाईम भेटतो आपल्याला, दुसरं काम करता येतो आणि थोडासा आराम पण होतो आपला. तर इथे ना कोथिंबीर बी ठेवलेली होती मी रात्री या डब्यामध्ये, तर त्याच्यातनं थोडीशी कोथिंबीर काढली भाजीसाठी आणि व्यवस्थित आहे ना काढून धुवून मग चिरून भाजीला टाकली. आणि ना याने खूप छान म्हणजे भाजी कोथिंबीर जी आहे ना ती किती दिवस जरी ठेवली ना तुम्ही तरी खराब होत नाही. तर मस्त वाटली मला ही आयडिया, त्याच्यामुळं म्हटलं मग तुमच्या सगळ्यांसोबत पण शेअर करावं. मी एक रीलमध्ये बघितलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं बघू आपण पण ट्राय करून, आणि खरंच खूप छान दिवस टिकते पण ही कोथिंबीर. तर आता आहे ना निसून घेतली, धुवून घेतली होती मी आणि त्यानंतर चिरून भाजीमध्ये टाकून द्यायची आहे.
तर हे बघा, इथे ना आपली भाजी शिजली होती. तर याच्यामध्ये ना मी आता कोथिंबीर धुवून घेतली आणि टाकून दिली. त्यानंतर आणखीन एक 5-1 मिनटं आहे ना लो गॅसवर आहे ना मस्तपैकी, आता ही शेगडी आहे त्याच्यामुळे एकदम कमी फ्लेम करून त्याच्यावर मी शिजून घेणार आहे थोडीशी. त्यानंतर मग शेंगदाणे टाकणार आहे. तर हे बघा, इथे ना आता गॅसवर दूध म्हणजे पोळ्या ते झालं होतं माझं, तर दूध तापत ठेवलं होतं. आणि एक साईडला आहे बघा इथे स्वयंपाक झाला आहे माझ्या, खालच्या याच्यामध्ये भाजी आहे आणि पोळ्या. तर हा साबुदाणा आहे ना श्रेयांचा आणि खुशीचं दोघांचं पोट दुखू राहिलं, त्याच्यामुळं मग साबुदाण्याची खीर करून देईल म्हटलं त्यांना संध्याकाळी, त्याच्यामुळं मग हा साबुदाणा भिजत घातलेला आहे. आणि हे बघा, श्रेयांचं आहे ना काही मागत होता काय माहिती, तो डिस्क सारखा डिस्क घेऊन यायचा आणि दे दे करायचं, सगळं देऊन बघितलं किचनवर जेवढं होतं नव्हतं ते, पण काय मागत होता काय माहिती तो. आणि हे बघा, भत्ता दिला होता तर तो खाली फेकून दिला होता डायरेक्ट, त्याने आणखीन वरून काहीतरी मागत होता. आणि इथं पोरांना आंघोळ घातली होती. आणि बघा कसे उभे होते गुणाचे, त्यांना वाटतं मी फोटोच काढू राहिले म्हणून सगळे उभे होते, पण श्रेयांश काही शांत उभाच नव्हता राहत. तर हे बघा, इथे ना श्रेयांशला झोपी घातलं होतं मी आता. आणि ना श्रेयांची आणि खुशीचे लहानपणीचे ना हे बाळं ते उरलेले होते, ते रात्री मला कॉटमध्ये सापडले, म्हणजे मीच काढले होते. तर म्हटलं आताही ना हे सगळ्यांनी एका मागे एक टिप्पा मारून याचं काहीतरी गोधडी किंवा मी काहीतरी करणार आहे, ते तसं तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर आताही ना सध्या या सगळ्या बाळा त्यांना ना मी जॉईन करून घेणार आहे, म्हणजे टिपा मारून घेणार आहे. आणि हे बघा, खुशीचा आणि त्यांचा गाड्यांचा बिझनेस होता इथं, तर त्या खेळत होत्या. तर त्या ना इथं गाड्यांचा पसारा घालून गेल्या होत्या शेजारी खेळायला. तर मग आणि श्रेयांश पण झोपला होता, तर म्हटलं चला आता ना या बाळा त्यांना जे आहे ते टिपा मारून घेऊ, कारण ठेवून उपयोग पण होणार नाही त्याचा तसं पण काही, आणि उगाचच म्हटलं पसारा पण कॉटमध्ये पण, तर मग त्याच्यामुळं मग काढलं आणि म्हटलं याची गोधडी वगैरे काहीतरी करताच येईल. तर आणि तसं पण मला गोधडी शिवायला आवडतंच, त्याच्यामुळे म्हटलं मग तेवढंच काहीतरी आपल्याला टाईमपास होईल. तर त्याच्यासाठी मग या सगळ्याच्या बाळा त्यांना टिपा मारून घेते मी आता.
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.